नमस्कार मैत्रिणींनो, आत्ता आज आपण एक छोटंसं टी लाईट कॅन्डल होल्डर तयार करणार आहोत. कारण दिवाळी जवळ आली आहे आणि त्यावेळेस खूप रिक्वायरमेंट असतात, खूप डिमांड असते आणि त्यासाठी अगदी साधं सोपं थोड्याशा मटेरियलमध्ये होणारा हा कॅन्डल होल्डर आपण तयार करणार आहोत. याच्या बॅक साईडनीसुद्धा हे सुंदर दिसतं आणि हे पाच नंबर मण्यामध्ये आपण तयार केलेलं आहे. तुम्हाला हे काढून पण दाखवते मी. अशा पद्धतीनं तयार होतं. चला करूया सुरुवात. सुरुवातीला आपण पाच नंबर मणी घेतो आहे. हे पाच नंबर जांभळे मणी घेतले, पाच नंबर व्हाईट मणी घेतले, नंतर आठ नंबर हे व्हाईट मणी घेतले, सुई आणि धागा. धागा मी चार नंबर घेतला आहे. सर्वात सुरुवातीला आपण नऊ मणी घालून त्याचं एक सर्कल करून घेतलं आहे. आता प्रत्येक मण्यावरती जांभळ्या रंगाचं तीन तीन मण्यांनी एक राऊंड करून घ्यायचं आहे. एक, दोन आणि तीन, तीन मण्याचं फक्त. तर ह्या पद्धतीने आपण तीन तीन मण्याचा प्रत्येक याच्यावरती एक राऊंड करून घेणार. या पद्धतीने पहिल्यांदा तीन मणी घातले, आता दोनच घालायचे, एक आणि दोन, आणि तिसऱ्या या जांभळ्या मण्याच्या तीन मण्याच्या एक मण्यातून घालून घ्यायचं आणि सुई पुढे काढून घ्यायची. अशा पद्धतीने आपण पूर्ण राऊंड करून घेऊ आणि मग मी तुम्हाला दाखवते. मी करून घेते पूर्ण राऊंड. दोन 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 मणी घालायचे आहेत आणि पूर्ण इथपर्यंत एक हा राऊंड कंप्लीट करायचा. हा राऊंड आता कंप्लीट होत आला आहे. शेवटचा एक मणी घालायचा आहे, कारण दोन्ही बाजूला दोन मणी आलेले आहेत, म्हणून आता आपण हा एक मणी घालून हा राऊंड कंप्लीट करून घेतो आहे. या ठिकाणी अशा पद्धतीने आपण हा राऊंड कंप्लीट करून घेतला. एक हा राऊंड कंप्लीट केल्यानंतर आता आपल्याला तीन तीन पांढरे मणी या पर्पल मण्यातून टाकायचे आहेत आणि फक्त टाकायचे आहेत, तर बाकी काही वरच्या मण्यातून ओवून घ्यायचं फक्त. हा धागा आपण कापून घेऊया.
आता बघू शकता तुम्ही, तीन पांढरे मणी मी घेते आहे, एक, दोन आणि हा तिसरा. तिसरा मणी घेऊन हे तीन मणी टाकल्यानंतर आपल्याला ह्या पर्पल मण्यातून फक्त सुई टाकायची आहे. इथून अशी सुई टाकून घ्यायची आणि असा हा पूर्ण राऊंड कंप्लीट करायचा. परत एकदा तीन मणी टाकून दाखवते, एक, दोन आणि तीन. या ठिकाणी या पर्पल मण्यातून सुई फक्त घालून घ्यायची अशी. मी पूर्ण राऊंड करून घेते, तुम्ही पाहू शकता. बघा या ठिकाणी फक्त या मण्यातून आपण ओवून टाकल्या, म्हणजे असे तीन तीन पूर्ण कंप्लीट करायचे. मी पूर्ण करते आणि तुम्हाला दाखवते. पाहू शकता तुम्ही, मी हा राऊंड कंप्लीट केला आहे. हा शेवटचा राऊंड आहे. या ठिकाणी तीन मणी घालून आपण ह्या जांभळ्या मण्यातून सुई काढून घेतलेली आहे. या पद्धतीने आता या पांढऱ्या मण्यातून काढून सुई आपल्याला वर आणायची आहे पांढऱ्या मण्यावर. या पद्धतीने आपण केलेलं आहे. आता पुढचा राऊंड बघा. पुढच्या राऊंडला आता हे यामध्ये कॅन्डल बसते की नाही हे बघायला आपल्याला हरकत नाही, तर ते ब आपण बघून घेऊया. ह्याच्यामध्ये मेजरमेंट घेऊ शकता तुम्ही, कॅन्डल व्यवस्थित बसते आणि म्हणून एवढाच राऊंड आपल्याला कंप्लीट करायचं आहे. कदाचित तुम्ही जर चार नंबरच्या मण्यात केलं तर तुम्हाला एक राऊंड त्याच्यामध्ये वाढवावा लागेल. तर आता आपण पुढच्या राऊंडला सुरुवात करू. तीन मण्याचा या एका मण्यावरती चार मण्याचा एक गोल तय चौकोन तयार करायचा आहे. याच्यामध्ये मी तीन व्हाईट मणी ओवून घेतले आहेत आणि ह्याच्यावरती आपल्याला एक चौकोन तयार करायचा आहे. अशा पद्धतीने हा चौकोन झाला आहे. आता आपल्याला ही इथली गॅप बुजवायची आहे, तर ह्या गॅप बुजवण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, इथे परत एक चौकोन तयार करावा लागेल. आता आपण थोडासा डिझाईनमध्ये चेंज करू, म्हणून एक चौकोन करायला एक मी जांभळा मणी घेतला आहे आणि दोन पांढरे मणी घेतले आहेत आणि हा चौकोन या ह्या मण्यावरती या ठिकाणी या मण्यावरती आपल्याला चौकोन पूर्ण करायचा आहे. अशा पद्धतीने चौकोन पूर्ण करायचा आहे. आता हा चौकोन आपल्याला ह्या मण्यावरती असणाऱ्या चौकोनाशी जोडायचा आहे, तर त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, ही सुई या पांढऱ्या मण्यात घेऊन यायची आहे.
अशा पद्धतीने सुई आणली आहे. आता ह्या पांढऱ्या मण्यातून आपल्याला सुई टाकून घ्यायची आहे. याला आपल्याला जोडायचं आहे, त्याच्यामुळे आपण पांढऱ्या मण्यातून सुई टाकून घेतली, पाहू शकता तुम्ही. आता हा चौकोन पूर्ण करण्यासाठी दोन मणी आपल्याजवळ ऑलरेडी आहेत, म्हणून आपण दोन पांढरे मणी त्याच्यामध्ये घालणार आहे आणि हा चौकोन पूर्ण होईल. या ठिकाणी या मण्यातून आपण सुई टाकू आणि अशी काढून घेऊ. असा एक परत चौकोन तयार झाला. आता हीच प्रोसेस आपल्याला रिपीट करायची आहे. आपण फक्त एक जांभळा मणी त्याच्यामध्ये टाकायला विसरायचं नाही, कारण आपल्याला असा त्रिकोण करायचा आहे पांढऱ्या मण्याचा. थोडीशी डिझाईन तयार करूया, म्हणून एक जांभळा मणी, दोन पांढरे मणी आणि त्या एका मण्यावरती आपल्याला परत पाहू शकता तुम्ही, ह्या मण्यावरती आपल्याला एक चौकोन तयार करायचा आहे. जांभळा मणी वर आला पाहिजे, फक्त एवढं लक्ष ठेवायचं, बाकी सगळं सोपं आहे. या ठिकाणी हा मणी आपण ह्या पांढऱ्या मण्यामध्ये सुई आणतोय, पाहू शकता तुम्ही. आता ही सुई ह्या पांढऱ्या मण्यातून टाकून घ्यायची आणि परत दोन पांढरे मणी टाकून हा चौकोन पूर्ण करायचा, कारण तिथे दोन ऑलरेडी आले आहेत, हा आणि हा, तर त्याच्यावरती दोन पांढरे मणी परत आपल्याला टाकून हा चौकोन पूर्ण करायचा आहे. बघा, अशाच पद्धतीने आपल्याला पूर्ण राऊंड कंप्लीट करून घ्यायचा. हा राऊंड कंप्लीट करते आणि मग तुम्हाला दाखवते. इथपर्यंत आपण आलेलं आहे. आता आपल्याला एक शेवटचा चौकोन या ठिकाणी जोडून घ्यायचा आहे. आता आपल्याला दोन मणी ऑलरेडी अवेलेबल आहेत, एक वरचा पर्पल टाकायचा आहे, या मण्यातून सुई काढायची आहे, इथे पाहू शकता तुम्ही, याच्यातून एक सुई काढायची आहे आणि खालून एक चौथा मणी, तीन मणी झाले तर आता चौथा मणी पांढरा टाकून आपल्याला हा चौकोन पूर्ण करायचा आहे. या ठिकाणी पाहू शकता एक चौथा मणी आपण टाकला आहे आणि या ठिकाणी हा चौकोन आपण पूर्ण करतोय. या इथल्या या पांढऱ्या मण्यातून सुई काढून घ्यायची आहे.
आणि ही सुई आता आपण पर्पल मण्यातून बाहेर काढतोय. आता ही खालची वाटी आपली तयार झाली. आता आपल्याला काय करायचं आहे, हे असं प्रेस केलं की हा भाग चौकोनी होतो. बघा, बघू शकता तुम्ही, हा भाग खालून असा असा बाहेर निघालेला आहे ना, याला असं प्रेस करून घ्यायचं की चौकोनी गोल राऊंड तयार होतो. तुम्ही बघू शकता या ठिकाणी मी ही वाटी ठेवून दाखवते. आता आपल्याला फक्त वरच्या दोन बॉर्डर तयार करायच्या आहेत. आता आपण ही सगळी बॉर्डर पर्पल मण्यामध्ये करतोय. हं? तर त्याच्यासाठी आता आपण सुरुवात करतो आहे पर्पल मण्यांपासून. प्रत्येक मण्यावरती एक एक पर्पल मण्याचा चौकोन तयार करतोय आपण. तुम्ही याच्यामध्ये डिझाईन वेगवेगळ्या पद्धतीने टाकू शकता, पण मी याच्यामध्ये आता हा काठ एक पर्पलच करणार आहे पूर्ण अशा पद्धतीने. आता आपण ही सुई या पर्पल मण्यातून टाकायची आणि काढून घ्यायची. आता आपल्याला पांढऱ्या मण्यावर एक चौकोन तयार करावा लागेल. पांढऱ्या मण्यावर चौकोन तयार करण्यासाठी दोन मणी ऑलरेडी आहेत आणि दोन मणी आपल्याला त्या ठिकाणी टाकायचे आहेत. अशा पद्धतीने पाहू शकता तुम्ही, हा पूर्ण राऊंड आपल्याला पूर्ण कंप्लीट करून घ्यायचा. मी करते आणि मग तुम्हाला दाखवते. हा राऊंड आता आपला कंप्लीट झाला आहे. आता हा शेवटचा मणी आपण टाकतोय. एक शेवटचा मणी टाकून हा राऊंड कंप्लीट करायचा आहे. हा एक मणी आपण घालून घेतला आहे. या शेवटच्या पर्पल मण्यातून घालायची सुई, नंतर ह्या खालच्या व्हाईट मण्यातून सुई टाकायची आपल्याला अशा पद्धतीने, आणि हा राऊंड कंप्लीट करायचा आहे. आणि इथून अशा पद्धतीने सुई कंप्लीट सुई टाकून हा राऊंड आपला कंप्लीट होतोय. आता तर तुम्ही पाहू शकता याला असं थोडंसं प्रेस करायचं म्हणजे हा भाग आतमध्ये जाते. ही वाटी आपली तयार झाली आहे. तुम्ही याला असं आतमध्ये टाकून गोल राऊंड यूज करू शकता. आता याच्यामध्ये हा पूर्ण राऊंड परत आपण एकदा घेऊ शकतो. पाहू शकता तुम्ही, सुंदर डिझाईन तयार झाली आहे. तर याला आणखी एक राऊंड आपण कंप्लीट करून घेऊ पर्पल कलरचा आणि मग थोडासा डेकोरेट करू. तर हा आपला पूर्ण राऊंड कंप्लीट झालेला आहे आणि आता लास्ट मणी आपण टाकून हा राऊंड कंप्लीट करतोय. अशा पद्धतीने मी हा शेवटचा राऊंड पण कंप्लीट केला आहे. ही बाऊलसारखी एक वाटी तयार झालेली आहे. हा मणी आपण एक टाकून घेतला आहे. आपण हा दोरा फिक्स करून घेऊ, धागा, आणि पुढे एक दोन याच्यातून आपण Needle काढून घेऊ. अशा पद्धतीने हा एक बाऊल आपला तयार झाला आहे. बघा, सुंदर दिसतोय. त्याच्यामध्ये ही कॅन्डल व्यवस्थित बसते. आणि आता आपल्याला याला थोडंसं पाहू शकता तुम्ही बॅक साईड आणि हे साईड, आणि अशा पद्धतीने हा दिवा दिसतो. आता आपल्याला याला थोडंसं डेकोरेट करायचं आहे. तर डेकोरेट करायसाठी काय करू आपण, या शेवटच्या पांढऱ्या मण्यातून पाहू शकता तुम्ही, या पांढऱ्या मण्यातून सुई काढून घ्यायची इथून, आणि सुई काढून आता आपण याच्यामध्ये तीन पांढरे मणी, एक हा मोठा मणी आणि एक हा पर्पल मणी असं टाकून घेऊ. त्याच्यानंतर या पर्पल मण्यातून छोटा मणी जर असला तुमच्याकडे चार नंबर वगैरे तर तुम्ही त्याच्यामध्ये टाकू शकता. पर्पल मणी नाही टाकला तरी गोल्डन मणी वगैरे टाकू शकता. माझ्याकडे आता फारसं अवेलेबल नाही म्हणून मग मी ह्या पर्पललाच टाकलं. त्याच्यानंतर ही सुई रिव्हर्स हा जांभळा मणी सोडून द्यायचा आणि सुई रिव्हर्स या याच्यातून तीन मण्यातून काढून घ्यायची.
आता आपण पाच जांभळे मणी टाकूया आणि एक मोठा मणी टाकायचा. तुम्ही यासाठी तुमच्या पद्धतीने कुठलीही डिझाईन वापरू शकता, अगदी तुम्हाला पाहिजे तसं त्या पद्धतीने तुम्ही हे करू शकता. पण मी या पद्धतीने करते आहे. परत हा जांभळा मणी सोडून पुढच्या मण्यातून सुई काढून घ्यायची आणि सुई काढून अशा पद्धतीने या पुढे पण सगळ्या मण्यामधून सुई काढून घ्यायची. आणि आता आपण पुढच्या मण्यात जाऊया. हा अशा पद्धतीने आपल्याला हा पूर्ण राऊंड कंप्लीट करून घ्यायचा आहे. तो राऊंड मी कंप्लीट करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते की हा दिवा कसा दिसतो ते. तर अशा पद्धतीने आपलं हे फायनल प्रॉडक्ट तयार झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. हां, एक थोडी चूक झाली की मी सुरुवातीला तुम्हाला नऊ मणी सांगितले होते हा राऊंड, तर याच्यामध्ये दहा टाकले गेले, पण काही फरक पडत नाही. हा असा थोडंसं खालून असं प्रेस करून घ्यायचं, खालूनसुद्धा सुंदर दिसतं, तुम्ही पाहू शकता. अशा पद्धतीने असं सुद्धा तुम्ही ठेवू शकता, किंवा हा थोडा ढिला झाला आहे पण काही हरकत नाही. तर ह्या पद्धतीने तुम्ही टी लाईट होल्डर वेगवेगळ्या पद्धतीने करू शकता. हे डेकोरेशन मी करून घेतलेलं आहे. तुम्ही आणखी दुसऱ्या कलरफुल कलरफुल मनी यूज करून हे करू शकता. तुम्हाला आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पुढील नवीन व्हिडिओसोबत भेटूया, तोपर्यंत नमस्कार.